नमस्कार. बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं आपलं मराठी यूट्यूब चॅनल Chala Paisa Yeu Dya यामध्ये तुमचं स्वागत आहे. जे कोणी आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट्स करतायत त्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज सबस आमचं जे सबस्क्राईब खाली बटन आहे चॅनलच्या खाली, हे सबस्क्राईब बटनच्या समोर हे बेल आयकॉन आहे, याच्यावर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. ओके. आजचा नवीन आपला टॉपिक आहे डिजिटल अरेस्ट स्कॅम. हा एक स्कॅम चालू आहे, डिजिटल अरेस्ट स्कॅम. याच्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. काय आहे डिजिटल अरेस्ट स्कॅम? तर <clears throat> बऱ्याच ठिकाणी तुम्ही हा शब्द ऐकला असेल किंवा बरेच काही दिवसापूर्वी आपल्या मोबाईलवर सारखी कुणालाही फोन केला तर रिंगटोनमध्ये सुद्धा बच्चनच्या आवाजामध्ये आपल्याला ते ऐकू यायचं. तर हे डिजिटल अरेस्ट स्कॅम म्हणजे काय आहे? तर हल्ली डिजिटल अरेस्ट स्कॅम बद्दल बरंच ऐकायला मिळतंय. सध्या आपल्याला जगण्याचं सर्वात महत्त्वाचं स्किल म्हणजे जागरूकता, सतर्कता आणि त्याबरोबरच बुद्धिभेद न होण्याचं स्किल सगळ्यात महत्त्वाचं. आपलं डोकं फिरलं नाही पाहिजे किंवा डोक्यात प्रत्येक गोष्ट आपण विचार केली पाहिजे, ही अशी का आहे, ती तशी का आहे, याला बुद्धिभेद म्हणू आपण. या डिजिटल अरेस्ट स्कॅम मध्ये होतं काय, तुम्हाला एक कॉल येतो ज्यात तुम्हाला अगदी विश्वास बसेल अशा प्रकारे पोलीस अधिकारी, सायबर क्राईम किंवा तत्सम अधिकारी बनून खोटं सांगितलं जातं की तुम्ही कुठल्या तरी प्रकरणात गुंतले असून तुम्हाला लवकरच अरेस्ट होणार आहे. तुम्ही पेपर वाचला असेल बघा, दोन चार दिवसापूर्वी असेल किंवा एखाद्या आठवड्यापूर्वीची गोष्ट आहे की पोलीस अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्या यांच्यासारखं दिसणारं एक ए आय काहीतरी बनवलं होतं. त्यांच्या ए आयच्या याच्यातून त्यांचा आवाज सेम टू सेम आवाज करून एका व्यक्तीला फसवलेलं होतं. तर अशा प्रकारचं ते असं आपल्याला विश्वास बसेल अशा पोलीस अधिकाऱ्यांच्या आवाजात आपल्याला एक कॉल येतो. प्रथम असं भासवलं जातं की तुम्ही ड्रग ट्रॅफिकिंग किंवा ह्युमन ट्रॅफिकिंग किंवा मनी लॉन्ड्रिंग करत आहात. म्हणजे ड्रग्सच्या कुठल्या तरी व्यवहारात तुम्ही आहात किंवा एखादं ह्युमन म्हणजे माणसं विकली जातात ना वेगवेगळ्या देशामध्ये, अशा प्रकारे तुम्ही कशात तर आहात. किंवा मनी लॉन्ड्रिंग म्हणजे कुठले तरी पैसे तुम्ही इकडे तिकडे फिरवताय, हवाला रॉकेट वगैरे असं काहीतरी लॉन्ड्रिंग तुम्ही करताय असं समजलं आहे. आणि तुमच्याशी तुम्ही क्रिमिनल असल्याशी एक हार्श भाषेत बोललं जातं, एकदम रफ, जसं क्रिमिनलला बोलतात ना तसं तुम्हाला बोलतात आणि सांगतात की तुमच्या विरुद्ध वॉरंट निघालेला आहे. तुम्ही असं काही करत नाही सांगायचं की विविध प्रकारे प्रयत्न केला, मग मी असं काहीच करत नाही, असं करत नाहीये, मग ठीक आहे, तुमचा एक आधार नंबर द्या म्हणे. मग ते आधार नंबर मागायचा आणि ते वापरून कोणीतरी तुमचा कार्ड नंबरचा गैरवापर करत असल्याचा संशय व्यक्त करतात. ओके. मग कधी कधी काय होतं की तुमचा आधार कार्ड नंबर त्यांच्याकडे पण असू शकतो किंवा तुमचा पॅन कार्ड नंबर पण त्यांच्याकडे असू शकतो किंवा अजून काहीतरी, ज्याच्या आधारे ते असं म्हणतात की बघा हा तुमचा आधार कार्डचा नंबर इथं आम्हाला सापडलाय किंवा तुमचा मोबाईल नंबर असा असा आहे, त्या मोबाईल नंबरचा कोणीतरी वापर करतोय. अशा प्रकारे काहीतरी तुमच्या गोष्टीचा गैरवापर करून की तुमच्या आणि त्यांचा काहीतरी लिंक आहे असं दाखवायचा प्रयत्न करतात. मग ठीक आहे, तुम्हाला सुटायचं नाही याच्यातून, मग तुम्हाला काय येतं, मग त्यांचं काहीतरी वेगळं चालू होतं. मग राष्ट्रीय गोपनीयतेच्या नावाखाली तुम्हाला डिजिटल अरेस्ट केली जाते. ओके, ज्यात तुम्हाला स्काईप वगैरे ऑनलाईन व्हिडिओद्वारे सतत तुमच्या रूममध्ये कॅमेरा समोर बसून राहायला सांगतात. रूमचा दरवाजा बंद करायला सांगतात. कुणालाही कॉन्टॅक्ट करायचा नाही, व्हिडिओ कॉल कट करायचा नाही. असे कित्येक तास आम्ही दोन चार सहा दिवस देखील चालतं हे बरं काय. आणि यात मुख्यत्वे तुम्हाला इमोशनल ब्रेकडाऊन केला जातो, जगाशी कॉन्टॅक्ट तोडला जातो. ते म्हणतात तेच खरं म्हणून तुम्ही चालता इतक्या लेवल पर्यंत तुम्हाला दडपण आणलं जातं. सर ते शेवटी काय होतं की तुमच्यावर खटला दाखल होऊ नये, वॉरंट कॅन्सल व्हावं यासाठी लाखो रुपये मागितले जातात. या गोष्टी इतक्या जलद आणि इतकं छानपणे हिप्नोटिझम आणि तुम्हाला गुंगून करून करतात की तुमच्याही लक्षात येत नाही की हे सगळं फेक चालू आहे. मग तुमच्याकडून बोलता बोलता काही सिक्रेट्स काढून घेतात. महिला असल्यास पोलीस चेकअपच्या नावाखाली कदाचित तुम्ही काही हत्यार तुमच्या बॉडीमध्ये, बॉडीच्या ह्याच्यात ड्रेसच्या आत लपवलेले असतील, हे असं आम्हाला खात्री करून घ्यायचे म्हणून कदाचित असंही घडलेलं आहे की कपडे काढायला लावतात आणि त्याच्यामध्ये पुरुष असेल तर एखादी काय होतं, पुरुष जर असेल तर मग समोर एखादी व्हिडिओमध्ये एखादी कपडे नस कपडे न घातलेले नाही अशी एखादी महिला डायरेक्ट व्हिडिओ समोर तुमच्या मोबाईलमध्ये दाखवला जातो किंवा एखादी महिला जिच्या अरेस्ट केले असं दाखवायचं असेल तर त्यावेळी मग ते महिलेला कपडे काढायला लावतात आणि मग ते शूटिंग करतात. मग ते सगळं ब्लॅकमेलिंग चालू होतं या प्रकारे सगळं पूर्णपणे. अशा बऱ्याच केसेस अलीकडच्या काळात उघडकीस आल्या आहेत, ज्यामुळे जसे आपण कुठल्याही अनोळख्या लिंकवर क्लिक करायचं नाही, कुणाला ओटीपी द्यायचं नाही, कुणाला CREDIT CARD डिटेल द्यायचे नाहीयेत आणि पहिली गोष्ट घाबरायचं नाही. कुणाचाही कॉल येऊ दे, आपण काही केलेलं नाहीये ना, मग घाबरायचं नाही. भले भले याच्यामध्ये होतं कसं माहिती, भले भले सुशिक्षित लोक सुद्धा घाबरून जातात. प्रेसमध्ये काम करणारे लोक घाबरतात तर कॉन्फिडन्सच लूज होतो. असं काही सांगितलं सांगितलं पोलिसांचा फोन आहे आणि तुम्हाला आता अटक करणार आहेत म्हटलं कॉन्फिडन्सच लूज होतो. अरे आपण काही केलंच नाही तर घाबरायची काय गरज आहे? ओके, असं नाही, असं काही घडलं ना तर लगेच काय करायचं, हे इथं मी तुम्हाला जे नंबर दिलेला आहे एकोणीसशे तीस नाईन्टीन थ्री झिरो या नंबरवर लगेच तक्रार करायची. एक तासाच्या आत एकोणीसशे तीस या नंबरवर कॉल करायचा आणि त्यांना सांगून द्यायचं. किंवा तुमच्याकडे वेबसाईट नाही सायबर क्राईमची, या सायबर क्राईमच्या ऑनलाईन साईटवर जाऊन सुद्धा तुम्ही तक्रार करू शकता. सोपं आहे, फक्त घाबरायचं नाही. तुम्ही घाबरलात की त्याचा ते गैरफायदा घेणार आहे. आणि आपण जर काही केलेलं नसेल ना, बिंदास घाबरायचं नाही. दोन चार शिव्या घाला बिंदासपणे त्या लोकांना आणि फोन कट करून टाका, सिंपल गोष्ट आहे. पण घाबरायचं नाही अजिबात, कारण अशा प्रकारची कुठलीही डिजिटल अरेस्ट सिस्टीम नसते आणि अशा प्रकारचा कायदाच नाहीये की तुम्हाला ऑनलाईन कोणी अरेस्ट करता वगैरे. ओके, धन्यवाद, thank you. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच शेवटपर्यंत तुम्ही बघितल्याबद्दल, आणि जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि सगळ्यांना पाठवून द्या व्हिडिओ. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.